नमस्कार मंडळी, हा TRPचा जमाना आहे. मालिकांसाठी TRP हा विषय अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. अशातच 16 ऑगस्ट ते 22 ऑगस्ट या कालावधीमधील मालिकांचा TRP report समोर आलाय. तर बघूया गेल्या आठवड्याच्या TOP 18 मालिका. या यादीमध्ये 18व्या स्थानी स्टार प्रवाहाची अबोली ही मालिका. या मालिकेचा TRP 2 आहे. तर 17व्या स्थानी आहे झी मराठीची सावळ्याची जणू सावली ही मालिका. या मालिकेचा देखील TRP 2च आहे. तर या यादीमध्ये 16व्या स्थानी आहे झी मराठीची तुला जपणार आहे ही मालिका. या मालिकेचा TRP 2.3 आहे. तर या यादीमध्ये 15व्या स्थानी आहे झी मराठीची पारू ही मालिका. पारू मालिकेचा TRP 2.3 आहे. तर या यादीमध्ये 14व्या स्थानी आहे स्टार प्रवाहाची साधी माणसं ही मालिका. या मालिकेचा TRP 2.4 आहे. तर 13व्या स्थानी आहे झी मराठीची तारिणी ही मालिका. या मालिकेचा TRP 2.5 आहे. तर 12व्या स्थानी झी मराठीच देवमाणूस मधला अध्याय ही मालिका आहे. या मालिकेचा TRP देखील 2.5 आहे. तर 11व्या स्थानी आहे झी मराठीची वीण दोघातली ही तुटेना ही मालिका आहे. या मालिकेचा TRP 2.6. तर 10व्या स्थानी आहे लक्ष्मी निवास ही झी मराठीची मालिका. या मालिकेचा TRP 3.2. तर 9व्या स्थानी आहे स्टार प्रवाहाचे तू ही रे माझा मितवा ही मालिका. या मालिकेचा TRP 3.5 आहे. तर 8व्या स्थानी आहे झी मराठीची कमळी ही मालिका. या मालिकेचा TRP 3.6. तर 7व्या स्थानी आहे येड लागलं प्रेमाचं ही स्टार प्रवाह मालिका. या मालिकेचा TRP 3.9. तर 6व्या स्थानी आहे लग्नानंतर होईलच प्रेम ही स्टार प्रवाहाची मालिका. याचा TRP 4.1 आहे. तर 5व्या स्थानी आहे स्टार प्रवाहाची थोडं तुझं आणि थोडं माझं ही मालिका. या मालिकेचा TRP 4.6. तर चौथ्या स्थानी कोण होतीस तू काय झालीस तू ही मालिका आहे. या मालिकेचा TRP 4.7. तर तिसऱ्या स्थानी आहे स्टार प्रवाहाची लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका आहे. या मालिकेचा TRP 4.9. तर दुसऱ्या स्थानी आहे घरोघरी मातीच्या चुली ही मालिका. या मालिकेचा TRP 5.2. तर ठरलं तर मग ही स्टार प्रवाहाची मालिका पहिल्या क्रमांकावर आहे. या मालिकेचा TRP 5.9 आहे. तर या TOP 18 मालिकांपैकी तुमची कोणती फेवरेट मालिका हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.